नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच नवजीवन सोसायटीचा चाळीसवा वर्धापन दिन मोठ्या थाटात साजरा करण्यात आला.
गणेश खरात.
काम केलंय तुम्ही.
श्री यजुवेंद्रजी महाजनांना मी विनंती करते की त्यांनी व्यक्त करण्याचा एक छोटासा कार्यक्रम करतो आणि त्यांना आपल्या मनातली जी कृतज्ञता आहे ती आपण त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून व्यक्त करत असतो. तर आजचा हा कार्यक्रम आमचा असा असाच आहे. माननीय शर्मिला गांधी यांना मी विनंती करते, पत्रकार महावीर जोंधळे माननीय श्री दुर्गादासजी पाठक, विनय वाराळे सर आणि डॉक्टर रामदास आंबुलगेकर सर यांनी या कामाला विडा उचलला. तरी सभागृहात उपस्थित सर्व सदस्यांना मी मंचावर आमंत्रित करते. बाराळे सर, डॉक्टर सर.
दिवशी मला एकच वाटतं की these are the children of no God. त्याचं कारण असं आहे की कसलाही दोष नसताना, पाप पुण्याचा विचार करत असताना सुद्धा जन्मतः या त्रुटीनिशी जेव्हा ही लेकरं या भूतलावर अवतरतात आणि वैद्यकीय शास्त्रातला विद्यार्थी म्हणून मी ठामपणे आपल्यापुढे सांगू इच्छितो, आजच्या घडीला मेंदूसाठी काही टॉनिक नाही, काही उपचार नाही, काही शस्त्रक्रिया नाही आणि प्रगत शास्त्रामध्ये सुद्धा अवयवाचं जेव्हा प्रत्यारोपण होतं तेव्हा हृदय, यकृत आणि मूत्रपिंड, किडनी, लिव्हर आणि हार्ट यांचं जेव्हा ट्रान्सप्लांटच्या या युगामध्ये आपण वावरत असतो तेव्हा असं जाणवतं की इथे या लेकरांसाठी असं विशेष काही नसतं, कारण त्यात मला ते जाणवतं.
साली या शाळेची स्थापना झाली, नाव ठरलं. त्याआधी बरेच दिवस मीटिंग्स आमच्या सुरू असायच्या ताईबरोबर. ताई, मी, आप्पा म्हणजे कुंभकर्ण डॉक्टर, त्याचं नाही अंबुलगेकर डॉक्टर. आमच्या मीटिंग्स सतत दर जवळपास आठवड्यातून एकदा तरी व्हायच्याच. एक तर ताईकडे व्हायच्या किंवा एखाद्या वेळेला माझ्या क्लिनिकमध्ये व्हायच्या. आणि तेव्हा आम्ही असा विचार करत होतो की नवजीवन संस्था, तेव्हा ते नाव दिलेलं होतं, तेव्हा असं वाटलं की या मतिमंद मुलांसाठी काहीतरी करणं आवश्यक आहे, कारण मराठवाड्यात त्यासाठी सोयच नाही, कुठेच सोय नाही. आणि मग ते करत असताना मग सुरुवात कशी करायची, तर सुरुवात आम्ही असं ठरवलं की आपण एक कॅम्प घेऊया आणि रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद तर्फे त्याला खूप सहाय्य मिळालं आणि त्यातून एक कॅम्प घेतले घेण्यात आला. त्यात अनेक विद्यार्थ्यांची जी मतिमंद आहेत किंवा गतिमंद आहेत अशांची तपासणी झाली आणि तपासणीनंतर त्यांना त्यांच्यासाठी शाळा सुरू करायची असं ठरलं. शाळा सुरू करायची असं ठरल्यानंतर बऱ्याच सभासदांपैकी बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मतिमंदांची संख्या काही एवढी आहे की जे शाळेमध्ये येतील, इतक्या प्रमाण इतक्या प्रमाणात ते असतील. तर त्यावेळेला त्यांना बऱ्याच वेळेला मला W H O statistics W H Oचं statistics सांगावं लागलं.
आवळा कँडी बनवतो आणि किचन ओटाही साफ करतो. मी सर्व कामं करत असतो.
माझ्या शाळेचे नाव ना नवजीवन संस्था.
नमस्कार, मी शर्मिला गांधी, नवजीवन संस्थेची मी अध्यक्ष आहे. Navjeevan Society for Research and Rehabilitation of the Mentally Handicapped ही संस्था एकोणीसशे पंच्याऐंशी साली औरंगाबाद शहरात म्हणजे सं छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू झाली. त्या काळात मराठवाड्यात अशी शाळाच नव्हती. स्पेशल एज्युकेशन म्हणजे काय हे कुणाला माहीत नव्हतं. आणि त्या त्यावेळेस श्रीमती स्वर्गीय श्री नली श्रीमती नलिनीताई शहा, डॉक्टर बारहाळे, डॉक्टर कुंभकर्ण, महावीर जोंधळे, डॉक्टर आंबुलगीकर, सर दुर्गादास पाठक या सगळ्यांनी मिळून ही संस्था स्थापन केली. मराठवाड्यातली ही पहिली संस्था, त्यामुळे इथूनच मराठवाड्यात स्पेशल एज्युकेशनची सुरुवात झाली. तेव्हापासून आत्तापर्यंत प्रगती होत होत आज नवजीवनमध्ये एकशे बहात्तर मुलं येतात. आणि ही स वयोगटात म्हणजे ह्यांचा वयोगट म्हणजे तीन वर्षापासूनची ती जेव्हा जेव जोपर्यंत येऊ शकतात तोपर्यंत ही नवजीवनमध्ये येत राहतात. त्यामुळे आमच्याकडे सध्या अगदी साठ वर्षाचा सुद्धा एक व्यक्ती रोज येतो, कारण सकाळी साडेदहा ते साडेचारपर्यंत नवजीवनमध्ये त्यांना बिझी ठेवलं जातं. जेव्हा ही व्यक्ती मोठी होते तेव्हा त्याचे पालकही वृद्ध होत चाललेले असतात आणि घरी सांभाळणं फार अवघड असतं. त्यामुळे जी मुलं काही करत जरी नसतील तरी त्यांना फक्त शा नवजीवनमध्ये सांभाळलं जातं की त्यांच्या पालकांना थोडा आराम मिळतो. नवजीवनचा मुख्य उद्देश म्हणजे या मुलांचं पुनर्वसन व्हावं. पुनर्वसन म्हणजे फक्त आर्थिकच पुनर्वसन नाही, तर त्यांचं मेडिकल रिहॅबिलिटेशन व्हावं, त्यांचं सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावं. मेडिकल रिहॅबिलिटेशनसाठी डॉक्टर्स येत असतात आणि सामाजिक रिहॅबिलिटेशन व्हावे म्हणून नवजीवन बरेच उपक्रम हाती घेतो, ज्याच्यामध्ये दिव्यांगरण आणि कृष्णलीला जी साजरी केली प्रेझेंट केली होती, हे आपल्यातले बहु बहुतेक लोकांनी बघितली असेल आणि दिव्यांगरणमध्ये भागही घेतला असेल. लोकांनी ह्यांना एक्सेप्ट करावं हीच आमची ह्याच्यातनं हेच हाच उद्देश आम्हाला ह्या अशा इव्हेंट्समधनं साध्य करायचा असतो. सध्या नवजीवनचे दोन मोठे प्रकल्प म्हणजे नवजीवन शेल्टर्ड वर्कशॉप. इथे नवजीवनमधील प्रौढ मुलांना काहीतरी कामात गुंतवलं जातं आणि ते जे काम करतात त्यांचा मोबदला त्यांना दिला जातो, त्यांचे पैसे त्यांना दिले जातात आणि ह्यामुळे ह्या मुलांचा खूप कॉन्फिडन्स वाढतो आणि घरात काही एक छोट्या प्रमाणात का होईना ते आर्थिक मदत करू शकतात घरच्यांना. दुसरा असा उपक्रम आम्ही सुरू केला आहे तो ज्यांचा बौद्धिक ज्यांचा I Q थोडा चांगला आहे ह्या मुलांना आम्ही ओपन स्कूलच्या एक्झामसाठी तयार करतोय. तर एक अकॅडमिक क्लाससुद्धा आम्ही तयार केला आहे. चार मुलांपासून सुरू झालेल्या अकॅडमिक क्लासमध्ये आता सध्या पंधरा मुलं आहेत आणि ओपन स्कूलची पहिलीची परीक्षा देण्यासाठी मुलं आता तयार होत आहेत. समाजाची आम्हाला नेहमीच खूप मदत होत आली आहे आणि इथून पुढे समाजाने आम्हाला अशीच मदत करावी आणि नवजीवनची प्रगती अशीच होत राहावी अशी आमची इच्छा. धन्यवाद.
मराठवाड्यातल्या एकमेव असलेल्या या प्रकारच्या संस्थेत आज येऊन मला अत्यंत आनंद झाला. नवजीवन संस्थेला चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि मला असं वाटतं ही समाजाची संस्था आणि समाजाची घरं अत्यंत आवश्यक आहेत. सगळीकडे अशा संस्था पाहिजे आणि या संस्था सर्व समाजाने आपली संस्था मानून याच्यात सहभाग घेतला पाहिजे तन मन धनाने. आज इथल्या काही ज्येष्ठ व्यक्तींनी मिळून चाळीस वर्षी पूर्वी हे विजनरी काम केलं आणि आज ते अतिशय अप्रतिम काम करतायत. त्यामुळे खास मी या कार्यक्रमासाठी आज आलो आणि मला अतिशय समाधान झालं. सगळ्यांना त्या संदर्भात खूप शुभेच्छा.
दीपस्तंभाने आतापर्यंत भरपूर मुलं घडवले, काय सांगाल?
दीपस्तंभ फाउंडेशनमध्ये आम्ही दिव्यांग, अनाथ, आदिवासी आणि ट्रान्सजेंडर मुलांसाठी काम करतो. निवासी उच्च शिक्षण देणारी ती भारतातली एकमेव संस्था आहे आणि पण त्याहून जास्त महत्त्वाचं इंटेलेक्च्युअल डिझॅबिलिटीसाठी जे काम नवजीवन करतं ते खूप महत्त्वाचं आहे. अशा सगळ्या संस्थांच्या पाठीशी आपण उभं राहिलं. धन्यवाद.
नाव सुनंदा पितांबर पाटील. मी या नवजीवन संस्थेमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून सेवा देत आहे आणि आज मला खूप आनंद होतोय की माझ्या शाळेला आज चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि खूप खूप छान छान भरीव योगदान ह्या शाळेला आहे आणि शाळा खूप खूप प्र मोठी होती आहे, याचाच मला खूप आनंद होतो.